चांगलं शिक्षण देतात की माझा मुलगा, माझी मुलगी काहीतरी झाली पाहिजे. त्या मायबापाच्या डोळ्यातला अश्रू जपण्यासाठी, त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या विचारातील व्यक्ती होण्यासाठी निश्चित तुम्ही त्यांच्या इच्छासाठी एकदा करून दाखवा रे, तुमच्या मायबापासाठी एकदा करून दाखवा, मग पहा ते तुमच्यासाठी काय करतात. आम्ही आमच्या मायबापासाठी एवढं करू शकत नाही का? करू शकतो. कॉलेजचं काम आहे, ग्रुपचं काम आहे, तेवढाच मोबाईल वापरा, नाही तर पिंट्या हा रात्री बी मोबाईल. ग्रामीण भागातील आईबाप असतात, अंगावर घेते मोबाईल, आई वडिलांना वाटते मुलगा किती अभ्यास करून राहिला, आणि पोट्ट्याचं काय चालते गौतमी पाटील. म्हणजे ती डेंजर आहे बुवा, राती अर्ध्या राती सोडून जायचं नाही. अबे तुमच्या विद्यार्थ्याच्या मनात पाहते राती अर्ध्या रात्री, दुपारी, सकाळी, झोपेत अर्ध झोपेत, केव्हाही माझ्या मनात एकच विचार येईल की ज्या क्षेत्र मी निवडलं त्या क्षेत्रातला सर्वोच्च मी होईल आणि त्या क्षेत्रात हे संपादन करेल. हे विचार तुमच्या मनात रात्री दुपारी पाहिजात, ना की गौतमी पाटीलचे पाहिजात. म्हणजे मुलगा सर एवढा डेंजर काम झालेला आहे, एक पोळी वाढू का रे, आई व्हॉट्सअपवर मेसेज करते पोट्ट्याले जेवताना, पोळी आणू का, ते तिथून करते एक आण. शेवटचा कधी जेवले तुमचे मुलं, पालक गिलक असे किती किती लोक रोज जेवतात?